हाय मित्रांनो, मित्रांनो, आमच्याकडं तर पाऊस जोरात चाललाय. तुमच्याकडं कसं काय आहे? पाऊस आहे का तुमच्याकडं? आमच्याकडं पाऊस भरपूर आहे बरं का. आणि तुम्ही कमेंटमध्ये पण सांगा तुमच्याकडं आहे का नाही ती. काय आमचा नवरा तर पार पावसानं गाराटलंय बघा. अजिबात घरातनं बाहेर निघणे नाही ना काय नाही, दिसणार तर नाहीच, घरातनं बाहेर पायच टाकणार नाही. तर सारखं घर एके घर अन ती घर कोंड्यावानी एकटंच. टेन्शनच घ्यायचं नाही, आपलं खायचं बसायचं निवांत राहायचं, टेन्शन घ्यायचं नाही.
अगं
हो का, नाव काढूस तवर आलंच.
बायको, एकतर पाऊस आहे जाम, त्यात नदीला वाड्याला नाल्याला पूर येतोय.
हां,
जर समजा मी जर लेंडकावाने वाहून गेलोच तर तुला नवरा शोधावा लागेल परत.
एक हे एक कसं आहे येड्यावानी.
नव मला शोधत यावं लागेल ना तुला परत.
होय,
मग नाही वे तर तू म्हणशील माझा नवरा कुठे गेला कुठे गेला, तुला दिसेना की तू तिथपर्यंत यायचीस परत.
पण तुम्हाला काय एवढं कळ नाही वे पाण्यात कशाला जावं म्हणून.
आता मी काय आहे का, आता पाऊस पडल्याच्या नंतर मी काय करणार?
आ, पण आपल्या ह्या साईडला नदी नालं नाही तर जास्त.
काय म्हणती नाही? अगं नदीपासून आपण किती किलोमीटर अंतरावर आहे?
माऊलीची नदी वे, ती नदीकडे कशाला जायचंय तुम्हाला?
आणि मग अगं चुकून पाऊस लई जोरात आला, धोधो पाऊस आला हाय, आपल्याला भ्या नाही इथपर्यंत ठीक आहे, देवा आपल्यावर कृपेवर आहे इथपर्यंत ठीक आहे.
हो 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 हो,
आपण दुसऱ्याचं बघतोय कसे वातावरणात आहे ती माणसं,
ते तर आहेच की जोरात पाऊस पडतोय या.
असे कोणा वेळ येऊ नाही.
म्हणायचं झालं तर हे आमच्या नवऱ्याला काही ना काहीतरी सांगितलं, पावसा पाण्याचं बाहेर पडत नाही म्हणलं की ती लागलं दुसरीकडेच बराळायला. जाऊन द्या मित्रांनो, या नवऱ्याला कुठली पण गोष्ट माझ्या सहज सांगायला गेलं का नाही तर ही मला ह्यालाच नेते पार. हं,
अगं ते कसं आहे, माझ्या ते डोक्यात येतं मग लगेच.
होय,
हो, म्हणून तू असलं मला काही सांगत जाऊ नको.
सांगत जाऊ नको.
तू घालतीस भ्या, आणि मग त्या भ्यानं भ्यानं मला घर सोडूस वाटत नाही, मी घरातच बसतोय तेवढ्यामुळे.
नाही नाही बाबा, भ्या कुठलं घालते तवा. राहून दे राहून दे राहून दे, जा आणि आपलं तिथं हातरून धरून बसा, जा जा जा, बाहेर निघू नका.
नको नको, आहे की आता बसलोय घरातच आहे, आता घराच्या बाहेर आहे इथं.
मी चांगलं मित्रांना सांगितलं, माझा नवरा घराच्या बाहेर जात नाही काय नाही, पाऊस आमच्याकडे चाललाय, घरात बसल्यात, ह्याच्यात वाईट काय झालं? हा,
मी सांगतोय, तू सांगते म्हणून मी बाहेर जायना, नाहीतर मी काय की
मी कधी सांगितलं तुम्हाला बाहेर जाऊ नका?
कितीतरी वेळा म्हणते लय पाऊस आलाय, आता घराच्या बाहेर जाऊ नका.
जा बाहेर, जा बाहेर, जा.
नको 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 बाबा, आत्ताच पाऊस जोरात चळा घेऊन गेली आहे.
हा होय,
आणखी ते वाहून गेलो म्हणजे परत व्हायचं घोटाळा.
लय ह्याचं पडलंय बिचाऱ्याला, भ्या वाटतंय.
भ्या वाटतं मला पावसाचं, पावसाचं भ्या वाटतंय. पाऊस तर, आणि पाऊस तर पाहिजेलच की ग, पाणी बिणी प्यायचं कुठं.
काहीतरी असतंय आपलं. एक पाऊस पाहिजे, आम्ही पाऊस नाही पाहिजे असं म्हणलं नाही.
दोन्ही बाजूला वाजवतात.
दोन्ही कुठं पण वाजवायचं चाललंय बघ की, डोकं पार ही माणूस पार पिसळून सोडतं. चांगलं सरळ बोललं का नाही की काय ना काहीतरी काढणार आणि परत डोक्याला ताप देणार आणि परत म्हणणार मला सारखी ही करती ती करती.
काय करते
डोकं खाऊ नका तुम्ही, शांत राहता.
अगं, तुझा माझ्यावर जीव आहे त्यामुळे तू माझ्या माया करते.
नाही माझा जीव तुमच्यावर, राहू दे.
नाही चिडलं, लाल भडक झालं आता.
नाही. कशानं लाल होती या?
लाड नाही, लाल भडक.
हो हाय, बोलाय गेलं एक तर दुसरं नेते. जाऊ दे मरून तिकडे, हे नको नवऱ्याच्या नादी लागायला. आता खालीला करून घालते काहीतरी.
हा, बरं होईल.
हो, ती कसं बरं होईल, ती कसं बरं होईल.
गरम गरम कर काहीतरी.
हा, उकाळत्या ह्याच्यातच टाकते की तुम्हाला.
मी तुला सांगू का काय बनव? भजी बनवते का?
हो, करते की.
गरम गरम.
जा ना, गरम गरम भजी करायला पीठ तेल घेऊन ये जा, लगेच करून देते 2 मिनिटात.
कांदा कांदा कापून ठेव.
कांदा कांदा काय नुसता कांद्याचा करू काय भजी?
हे बरं हे असं.
जा ना, पीठ घेऊन ये जा, जा. ती तरी आणायला पावसातच जावं लागणार ना.
राहू दे आम्हाला भजी.
नाहीतर लगेच जाईल लेंडकावानी वाहून.
तुझं आम्हाला मला तुझं भजीच नको आहेत.
जा. का? बाहेर जायला लागेल म्हणून होय?